नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir English class या युट्यूब चॅनलवर स्वागत. या चॅनलवर मी फक्त आणि फक्त ग्रामर रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. बघा, तुम्हाला बारा काळ लक्षात घ्या. मुख्य काळ किती आहे तुमचे? तीन, आणि त्याचे प्रत्येकाचे चार प्रकार पडले, राईट आहे की नाही? राईट. मग असे टोटल किती आहे तुमचे? बारा काळ. मग आपल्याला हे बारा काळ कसे लक्षात ठेवायचे? मग त्यासाठी तुम्हाला मी एक काळ घेणार आहे आणि त्या काळाची पूर्ण माहिती आणि चार्टच्या पद्धतीने तो काळ कसा लक्षात ठेवायचा हेच तुम्हाला आज या सेशनमध्ये मी सांगणार आहे. लेक्चर तुम्ही फर्स्ट पासून एंड पर्यंत पहा, मग तुमच्या लक्षात येईल की तो चार्ट म्हणजे तो चार्ट तुमचा अभ्यास झाल्यानंतर काळ कसे लक्षात ठेवायचे तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा, आपण काळ घेत आहोत कुठला? कंटिन्युअस प्रेझेंट tense. त्यालाच तुम्ही प्रेझेंट कंटिन्युअस tense म्हणजेच चालू वर्तमान काळ असं म्हणू शकता, बरोबर. आता ह्या काळाची तुम्हाला माहिती सांगतो. प्रत्यक्ष समोर पहा, प्रत्यक्ष समोर तुमची क्रिया चालू आहे. आता पहा, प्रेझेंट म्हणजे काय? वर्तमान. मुख्य काळ म्हणजे काय? प्रेझेंट. प्रेझेंट म्हणजे काय? सध्याचा काळ म्हणजे सध्याची स्थिती, त्याच्यामध्ये तुमची क्रिया काय चालू आहे, म्हणजेच काय? कंटिन्युअस. ओके, हे असं लक्षात ठेवा. म्हणजेच काय की तुमची क्रिया काय वर्तमान काळात चालू आहे, म्हणून त्याला चालू वर्तमान काळ असं म्हणतात. ही एक पद्धत झाली. आता प्रत्यक्ष समोर क्रिया चालू असते अशा वेळी बोलताना या काळाचा वापर होतो. कुठल्या? Continuous present tense. या प्रकारच्या वाक्यात म्हणजे या काळामध्ये शक्यतो नाव, ऍट प्रेझेंट किंवा at this moment, at this moment या शब्दांचा वापर करतात. परंतु हे शब्द असलेच पाहिजे असं नाही. पण ज्यावेळेस तुम्ही हा काळ वापरणार, जसं की मी जात आहे, म्हणजे कधी जात आहे तुम्ही? आत्ता जात आहात. हे शब्द वापरले नाही वापरले तरी चालतात. बघा, दुसरं काय याच्यामध्ये, नजीकच्या, हा काळाचा दुसरा मुद्दा, नजीकच्या भविष्य काळातील नियोजित किंवा निश्चित क्रिया दर्शवण्यासाठी या काळाचा वापर करतात. बघा, हा काळ अजून कुठं वापरला जातो? ज्यावेळेस तुमची नजीकची जी कुठली क्रिया चालू आहे पण निश्चित आहे भविष्य काळामध्ये, त्यावेळेस हा काळ वापरला जातो. बघा, for example, she is leaving, she is leaving for Delhi tomorrow. बघा, she is leaving for Delhi tomorrow म्हणजे ती उद्या काय आहे की दिल्लीला जाणार आहे किंवा जात आहे. लक्षात, you have to stop. पुढची वाक्यरचना घ्या, मग लक्षात येईल. You have to stop because I am jumping out. म्हणजेच ह्या दोन वाक्यरचना कशाच्या संदर्भात दिलेल्या आहेत? नजीकच्या भविष्य काळातील नियोजित किंवा निश्चित क्रिया दर्शवण्यासाठी या काळाचा वापर होतो. म्हणजे भविष्य काळामध्ये तुमची जी क्रिया निश्चित होणार आहे किंवा नियोजित आहे त्यासाठी पण ह्या काळाचा वापर होतो. आता काळ कसे लक्षात ठेवायचे हाच आपला मेन मुद्दा आहे. कुठलाही काळ असो त्यासाठी तुम्हाला हा चार्ट वापरायचा आहे. बघा, इथं काय करा, एक वचन असं करा, नंतर या साईडला अनेक वचन, ओके. आणि इथं या रखान्यामध्ये लिहा तुम्ही फर्स्ट पर्सन म्हणजे प्रथम पुरुषी. आता प्रथम पुरुषी कुठले कर्ते आहेत? एक वचन मध्ये येतो आय, त्याच्यानंतर आहे वी. आता आपण कुठला काळ पाहत आहोत? Continuous present tense. प्रत्येक काळाचा असा अभ्यास करा, मग तुमच्या लक्षात येईल की काळांच्या वाक्यरचना, त्यांचा मराठीमध्ये काय अर्थ होतो, नंतर पॅसिव्ह मध्ये काय अर्थ होतो, हे लगेच लक्षात येऊन जाईल. बघा, तुम्हाला इथं मी ए म्हणजे काय, active voice. I am sending म्हणजे मी पाठवत आहे. आता हीच पॅसिव्हची वाक्यरचना कशी येईल? I am being sent म्हणजे मला पाठवलं जात आहे. आता अनेक वचन मध्ये वी आर सेंडिंग म्हणजे आम्ही पाठवत आहोत. आता याची पॅसिव्ह वाक्यरचना कशी होईल? We are being sent म्हणजेच आम्हाला पाठवलं जात आहे किंवा आम्हाला पाठवण्यात येत आहे, म्हणजे तुमची क्रिया काय त्यातनं दिसली पाहिजे. आता सेकंड पुरुष म्हणजे द्वितीय पुरुषी. आता याच्यामध्ये काय यू आहे, यू हा तुमचा द्वितीय पुरुष आहे, ज्याच्याविषयी म्हणजे समोरच्याशी बोलतो त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय? यू. पहा, you are sending. हे झालं तुमचं ऍक्टिव्ह. आता पॅसिव्ह पहा, you are being sent म्हणजे तुम्हाला पाठवलं जात आहे किंवा तुम्हाला पाठवण्यात येत आहे. तसंच त्याचं अनेक वचन, सेम वाक्यरचना. आता आहे इकडे तुमचं थर्ड पर्सन. आता थर्ड पर्सन मध्ये काय येतं? पहिलं आहे तुमचं ही, याचा active voice he is sending, म्हणजे याचा पॅसिव्ह व्हॉइस काय होईल? He is being sent म्हणजे त्याला पाठवलं जात आहे. आणि इथं काय होईल ऍक्टिव्ह व्हॉइस मध्ये की तो पाठवत आहे. त्यानंतर आहे तुमचं she, active voice she is sending म्हणजे ती पाठवत आहे. Passive voice she is being sent म्हणजे तिला पाठवलं जात आहे किंवा तिला पाठवण्यात येत आहे. इटचं आहे पहा active voice it is sending, नंतर आहे passive voice it is being sent. बघा तुम्हाला it is being sent म्हणजे काय, पाठवलं जात आहे असा त्याचा अर्थ होतो. तुम्हाला it is सेंडिंगचा अर्थ तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचा आहे. आता याचा अनेक वचनमध्ये पहा, they are sending म्हणजे काय, ते पाठवत आहेत. हे झालं याचं ऍक्टिव्ह आणि हे आता पॅसिव्ह पहा, they are being sent म्हणजे त्यांना पाठवलं जात आहे किंवा त्यांना पाठवण्यात येत आहे. बघा एक लक्षात घ्या, इथं आय वापरला हा सब्जेक्ट म्हणून आणि इथं आय जो वापरला आहे तो ऑब्जेक्ट म्हणून. प्रत्येक ठिकाणी ऍक्टिव्ह मध्ये हा सब्जेक्ट आणि पॅसिव्ह मध्ये हा we object. Same इथं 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 इथं. ओके, हे समजून घ्या. हा चार्ट लिहून पाठ करा, थोडा व्हिडिओ पॉज करा, त्यातल्या मराठीच्या अर्थही तुम्ही लिहून घ्या. आणि या सेशनमध्ये तुमचे काय डाऊट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये असंच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.